नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपले यूट्यूब चॅनल. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत लाल कांदाचे बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील लाल कांदा बाजारभाव.
आपल्याला काही नाही
सोलापूर दोनशे ते चौतीसशे सरासरी अठराशे रुपये. येवला चारशे ते पंचवीसशे एकाहत्तर सरासरी बावीसशे रुपये. येवला अंदरसूल तीनशे ते तेवीसशे ऐंशी सरासरी एकवीसशे रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला सहाशे ते बावीसशे सरासरी चौदाशे रुपये. धुळे चारशे ते तेवीसशे दहा सरासरी एकवीसशे रुपये. लासलगाव नऊशे ते अठ्ठावीसशे पंचावन्न सरासरी तेवीसशे पंचवीस रुपये. लासलगाव निफाड अकराशे एक ते सव्वीसशे अकरा सरासरी चोवीसशे वीस रुपये. लासलगाव विंचूर एक हजार ते सव्वीसशे वीस सरासरी तेवीसशे रुपये. जळगाव पाचशे ते सव्वीसशे पन्नास सरासरी पंधराशे पंच्याहत्तर रुपये.
काय द्यायचे लय झाले भाऊ. नितीन यांना जशी ते आहे
धाराशिव चौदाशे ते बत्तीसशे सरासरी तेवीसशे रुपये. सिन्नर नायगाव पाचशे ते बावीसशे पासष्ट सरासरी दोन हजार रुपये.
ते ठरवलं तर काही झालं.
कळवण बाराशे ते सत्तावीसशे पन्नास सरासरी तेवीसशे एकावन्न रुपये.
त्याला
संगमनेर चारशे ते तीन हजार सरासरी सतराशे रुपये.
काय ऑप्शन
चांदवड बाराशे ते चोवीसशे अठ्ठ्याण्णव सरासरी एकवीसशे ऐंशी रुपये.
कॅश मागवतो आता.
मनमाड चारशे ते चोवीसशे सरासरी एकवीसशे रुपये.
कॅश मागवा सहा लाख
कोपरगाव नऊशे ते चोवीसशे एकावन्न सरासरी बावीसशे रुपये. कोपरगाव नऊशे ते तेवीसशे सरासरी एकवीसशे पन्नास रुपये.
चार लाख
असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील लाल बा कांद्याचे बाजारभाव.
मला
आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आपण बघत आहोत लाल कांद्याचे बाजारभाव.
तेवढा.